पुढचे ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर. हे ज्योतिर्लिंग तमिळनाडू राज्यातील रामनाथपुरम जिल्ह्यात समुद्रकाठी आहे. भगवान श्रीरामाने स्वतःच्या हस्ते या शिवलिंगाची स्थापना केली होती, म्हणून याला रामेश्वर असे म्हणतात. लंका विजय करून रावणादी राक्षसांना ठार मारल्यावर ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होण्यासाठी ऋषींनी श्रीरामाला शिवलिंगाची स्थापन कर, म्हणजे त्याच क्षणी सगळे पाप नष्ट होतील असे सांगताच श्रीरामाने हनुमंताला कैलासाहून शिवलिंग आणण्याची आज्ञा केली. हनुमानाला शिवलिंग घेऊन परत येण्यास वेळ झाल्याने ऋषीच्या सूचनेनुसार श्रीरामाने सीतेने सिद्ध केलेल्या वालुकालिंगाची विधिपूर्वक स्थापना केली. भक्तवत्सल श्रीरामाने हनुमंताने आणलेल्या शिवलिंगाची हनुमदीश्वर या नावाने स्थापना केली. धन्यवाद.